शुक्रवारी मुंबई कुलाबा येथील महिला विकास मंडळाच्या सभागृहात राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, महिला प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर, विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आढावा बैठक पार पडली. यावेळी बोलताना खासदार सुनील तटकरे यांनी सोलापूर महानगरपालिका निवडणूक सक्षम पद्धतीनं लढवा, राष्ट्रवादी पक्षाची संपूर्ण ताकद आपल्या पाठीशी उभी करतो असं आश्वासन दिलं. महापालिका निवडणुकीसाठी स्थानिक पातळीवरील इच्छुकांचा सर्व्हे करण्यासाठी टीम येणार आहे. त्यांच्याकडून प्रदेशला अहवाल येईल, त्यानंतर उमेदवार निश्चित होतील असं सांगत स्थानिक पातळीवर महायुती करण्यासाठी संपर्कमंत्री दत्तात्रय भरणे आणि सहसंपर्क प्रमुख अण्णा बनसोडे हे निर्णय घेतील. तो निर्णय अंतिम मानून निवडणुका जिंकण्यासाठी कामाला लागावं असं आवाहन सुनील तटकरे यांनी केलं. सोलापुरात इच्छुकांचा आकडा 400 पार झाल्याबद्दल सोलापुरातील पदाधिकाऱ्यांचं त्यांनी कौतुक केलं. या बैठकीत राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी सोलापूरच्या राष्ट्रवादी पक्षाच्या इतिहासात प्रथमच 412 इच्छुक उमेदवारांचे अर्ज आल्याचं सांगत प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना अहवाल सादर केला. सोलापुरात दिग्गज नेत्यांच्या जाहीर सभा होण्यासाठी पक्षानं लक्ष घालण्याची मागणी राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी केली. या बैठकीला राष्ट्रवादीचे जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले उपस्थित होते.